नवरोबा, आज मी तुला हे पत्र लिहिते आहे त्याचे कारण पुढे तुला कळेलच. तुझ्यापासून दूर जाण्याला आज 10 वर्ष लोटली. या मधल्या काळात माझ्याकडून किंवा तुझ्याकडूनही कोणत्याही प्रकारच्या संपर्काचा प्रयत्न झाला नाही. भेटीगाठीचा प्रयत्न झाला नाही, तेही बरे. उगाच भावनिक गुंतवणूक नकोच होती मला. त्या दिवशी मी घरातून कायमची बाहेर पडले. तू मला थांबविण्याचा निष्फळ प्रयत्नही केला नाही. मीही तशी अपेक्षा ठेवली नाही. जे झालं ते चांगलंच झालं, जे होईल तेही चांगलंच झालं, जे होईल तेही चांगलंच होईल असाच विचार करून तुझं घर सोडण्याचा निर्णय घेतला मी. खूप विचारांती, फार अवघड होतं, पण अशक्यही नव्हतं. आज मी तुला हे पत्र लिहिते आहे त्याचं कारण तुझे धन्यवाद मानायचे आहेत. काल महिला दिनानिमित्त महाराष्ट्र शासनातर्फे आदर्श समाजसेविकेचा पुरस्कार मिळाला. तो स्वीकारताना तुझी आठवण तीव्रतेने झाली. कारण हा पुरस्कार केवळ तुझ्यामुळेच मला प्राप्त झाला आहे. तुला प्रश्न पडला असेल ना, या 10 वर्षात काहीही संपर्क नसताना तुझ्यामुळे मला पुरस्कार कसा मिळाला? तेच सांगते तुला, तू नसतास तर कदाचित माझ्यातील समाजसेविका कधी जागीच झाली नसती. मला घडवण्याची प्रक्रिया तू अगदी आपल्या लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच सुरू केली. तू पहिल्यांदा जेव्हा मला पाहायला आमच्या घरी आलास, तुझा रुबाबदारपणा पाहूनच मी तुझ्या प्रेमात पडले. पण म्हणतात ना, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. अन मीही फसले. अगदी माझे कुटुंबही तुझ्या गोड गोड बोलण्याने भुलले. फारसं जाणूनही घेता नाही आलं तुला. एक महिन्याच्या अंतरावरच आपल्यावर अक्षता पडल्या अन मी रोकडेवरून भोसले झाले. अन इथूनच सुरू झाला तो जीवघेणा प्रवास. सुरू लग्नानंतर आपण फिरायला गोव्याला गेलो, तिथेच पहिल्यांदा तुझं खरं रूप समजलं. तुला आठवत असेल कदाचित, आपल्यासारखंच आणखी एक कपल आपल्या हॉटेलमध्ये उतरलं होतं. अगदी बाजूच्याच खोलीत. माझा फोन चुकून रूममध्ये राहिला. तो आणण्यासाठी मी वर गेले, पण मला लॉक ओपन होईना. शेजारच्या खोलीतील तो माणूस त्याचवेळी बाहेर पडला. मी त्याच्याकडून मदत घेतली व लॉक उघडले. तुला जेव्हा हे समजले, तुझं माझं पहिलं भांडण तेव्हाच झालं. तुझ्या मते मी जाणूनबुजून परपुरुषाशी बोलण्याचा प्रयत्न करते. तुझा संशयी स्वभाव तेव्हाच माझ्या लक्षात आला, पण गप्प बसण्याशिवाय दुसरा पर्याय माझ्याकडे नव्हता.
त्यानंतर तुझी एक एक रूपं माझ्यासमोर उलगडत गेली. मला नोकरी करायची होती, पण तुझा संशयी स्वभाव आड येत होता. मी बाहेर जाईन, लोकांत मिसळेन, कामानिमित्त पुरुषांशी संबंध येईल आणि तेच तुला नको होतं. घरात कामाला बाई नाही, मदतीला कोणी नाही, सगळ्यांचं मला करावं लागत होतं. तुझ्याकडे कधी तक्रार केली तर उलट मलाच ऐकवायचास, जेवण बनवतेस म्हणजे उपकार नाही करत आमच्यावर, तुझं ते कामच आहे आणि तसंही तुला आणली आहे कशासाठी? तुझं माझ्याप्रती काही कर्तव्य आहे याची तुला जाणीवच नव्हती. तुझं कुटुंब ही तुला सामील. त्यांची तक्रार ऐकून तू माझ्याशी वाद घालायचास, पण माझी बाजू कधी ऐकूनच घ्यायचा नाहीस. लग्नाला 4 वर्ष झाली तरी पाळणा हलला नाही. दोष कोणातच नव्हता. तुलाही ते चांगलंच माहीत होतं. डॉक्टर म्हणाले होते मूल होईल, पण कधी ते सांगता येणार नाही. तुझ्या घरच्यांना नातवंड पाहायची घाई झालेली. त्यांनी तुझ्यासमोर दुसऱ्या लग्नाचा प्रस्ताव ठेवला. तू क्षणाचाही विलंब न लावता होकार दिलास. एकदाही माझा विचार नाही आला तुझ्या मनात. इतके दिवस मी सारं सहन केलं, पण माझी जागा कोणी दुसरं घेणार तो विचार सहनच नाही झाला मला. तू ज्या दिवशी मुलगी पाहायला गेलास त्याच दिवशी मी घरातून बाहेर पडले. आईवडिलांकडे जाण्याचा प्रश्नच नव्हता, कारण त्यांची तशी परिस्थिती नव्हती की ते आणखी माझा भार सांभाळू शकतील. कारण इथून पुढे मला माझ्यासाठी जगायचं होतं. म्हणूनच माझ्या एका जवळच्या मैत्रिणीच्या ओळखीने मी एका अनाथाश्रमात कामाला लागले. तिथे माझे राहण्याची खाण्याची सोय तर झालीच, पण मला आई हाक मारणारी शेकडो मुले भेटली. मला त्यांच्यात राहून अशा अनाथ मुलांच्या विकासासाठी मी काम सुरू केले. आज माझी ओळख अनाथांची आई म्हणूनच आहे. या मुलांचं शिक्षण ते लग्न सगळं मी पाहते. या मुलांनीही मला लळा लावला. तळागाळातील मुलांना शोधून त्यांची इथे योग्य सोय केली जाते. आज कित्येक वर्षे मी हे काम अव्याहतपणे करत आहे आणि त्यासाठी शासनाने हा पुरस्कार जाहीर केला. या पुरस्काराचा खरा मानकरी तू आहेस. तुझा संशय, सततचा होणारा अपमान मला अधिकाधिक खंबीर करत गेला. मला घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घ्यायला तूच धीट बनवलंस. तुझ्याकडून मला जर प्रेम मिळालं असतं तर कदाचित मला हे शक्य झालं नसतं. कुटुंबालाच सर्वस्व मानत आयुष्य काढलं असतं. त्यामुळे तुझे शतशः आभार मला कणखर खंबीर बनवून माझं आयुष्य घडविल्याबद्दल आणि समाजाला एक समाजसेविका दिल्याबद्दल मी तुझी अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.